नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण रमल शकलांविषयी अधिक माहिती जाणून घेतली होती. आज आपण हरवलेल्या व्यक्तीविषयीचा एक प्रश्न कृष्णमूर्ती पद्धतीने कसा सोडवला हे पाहणार आहोत. याविषयी माझा लेख ग्रहांकितमध्ये छापून आला होता. कदाचित तुमच्याकडे ग्रहांकितचा तो अंक नसेल म्हणून आपण ते उदाहरण येथे पाहणार आहोत. व मागे कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी ही कुंडली आपण पाहू असे म्हणालो होतो, ते राहून गेले होते म्हणून आज हे उदाहरण आपण पाहणार आहोत. मागे एका व्हिडिओमध्ये ज्योतिषांनी आजूबाजूला होणाऱ्या शकुनाकडे लक्ष द्यावे असे सांगितले होते, परंतु हे लक्षात ठेवा की तुमची उपासना असेल तरच निसर्ग योग्य तो शकून तुम्हाला देतो व त्याचा अर्थ तुम्ही योग्य असे लावता. माझ्याकडे तसे खूप अनुभव आहेत, त्यातील काही अनुभव सांगितले की ते तुम्हाला हास्यास्पद वाटतील, परंतु हे खरे आहे की फक्त उपासनेच्या जोरावर प्राप्त होणाऱ्या शकुनावर मी काही भविष्यकथन केले होते व ती सर्व अचूक आलेले होते. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या गावातील एक नवीन लग्न झालेले जोडपं, बायको चार दिवस माहेरी जाते असे सांगून गेली, ती परत येणार नाही, घटस्फोट हवा अशी मागणी होऊ लागली. नेमकं काय झालं हे जातक सर्व खरं सांगेल असे नाही, आपण फक्त बायको परत येईल का हेच कुंडलीशास्त्रानुसार पाहायचं. माझ्या काकांच्याकडे सदर व्यक्ती प्रश्न घेऊन आली होती, पण काका घरी नव्हते व मी Jyotish शिकत आहे हे कळल्यामुळे सदर जातकाने मला प्रश्न विचारला की बायको परत येईल का. त्यावेळची प्रश्नकुंडली मी मांडली खरी, पण उत्तर काय द्यावे कळेना. सुरुवातीचे शिकण्याचे दिवस होते, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास चालू होता, उपासनेवर भर होता. सध्या लग्न झाले, नोकरी आहे, गृहस्थाश्रममध्ये प्रवेश झाल्याने तेवढी उपासना राहिली नाही. अन्यथा सुरुवातीला वराहमिहिर विचरित कालज्ञान स्तोत्राचे दिवसाला दहा वेळा तरी वाचन होत असे. असो, तर उत्तर काय द्यावे कळत नव्हते. तळी मोबाईल फोन मध्यमवर्गीय लोकांच्या आवाक्यात आले होते. फोनमध्ये गाणी भरून लोक बसमध्ये सुद्धा मोठ्याने गाणे लावत असत. तसेच शेजारील मुलाने आपल्या मोबाईलमध्ये अवधूत गुप्तेचे एक गाणे, ज्यामध्ये सुरुवातीला येऊ कशी कशी मी नांदायला हे गाण्याचे बोल होते, ते गाणे चालवले व मी उत्तर दिले, बायको परत येईल असे वाटत नाही. तो म्हणाला, अगदी हसत खेळत माहेरी गेली आहे, काही भांडण नाही, रुसवा फुगवा नाही, अचानक घटस्फोट मागते म्हणजे काय, काय उपाय करावा.
माझ्या लक्षात रोलिंगमधील प्रथम प्रतीचे शनिमंगळ आले व मी म्हणालो, तुम्ही म्हणता काही नाही झाले, मग तुम्ही बायकोवर हात का उचलला? त्याने अशा काही आश्चर्याने पाहिले जणू मला दिव्यदृष्टीच प्राप्त आहे व मला सर्व समजते. तो नंतर भांडण झाल्याचे व बायकोवर हात उचलल्याचे त्यांनी कबूल केले, पण शेवटी घटस्फोट झालाच. असो, तर मला काही दिव्यदृष्टी वगैरे प्राप्त नव्हती, फक्त उपासना, काही ज्योतिषसूत्रे व शकून वगैरे यावर केलेली ती भविष्यवाणी होती. सदर प्रश्नामध्ये सुद्धा म्हणजे सासू हरवली आहे मध्ये सुद्धा मी घरातून बाहेर पडल्यावर गल्लीतील काकू भेटल्या, म्हणाल्या आत्याबाई सकाळपासून बाहेर गेले आहेत, अजून पत्ता नाही, सगळीकडे चौकशी केली, तू बघून सांग. त्यांनी प्रश्न विचारायला व रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या पाण्याच्या टाकीवर लिहिलेल्या जलसागर या शब्दाकडे माझं लक्ष जायला एकच वेळ आली व मनात उत्तर आलं की सासू पाण्यात बुडून मृत्यू झालेली आहे. तरीही मी कृष्णमूर्ती पद्धतीने कुंडली मांडूनच उत्तर काढले, कारण मृत्यूसारखी भविष्यवाणी अशी फक्त शकुनावर मी कशी करणार. जरी शकुनांनी मला प्रत्येक वेळी योग्य मार्गदर्शन केले होते तरीही प्रश्नकुंडलीवरूनच तेच उत्तर आले होते. ती प्रश्नकुंडली आपण या भागात पाहू. चला तर मग जाणून घेऊया सासू हरवली आहे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू नका. तसेच माझे व्हिडिओ आपण आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, हा प्रश्न मी दिनांक तेरा जून दोन हजार दहा रोजी रात्री नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी दुधगाव, जिल्हा सांगली या माझ्या गावी सोडवला. ही आहे प्रश्नवेळची कृष्णमूर्ती पद्धतीची निरेन भावचरित कुंडली. हरवलेल्या व्यक्तीविषयी कृष्णमूर्ती पद्धतीत एक साधा नियम आहे की लाभाचा सब हरवलेल्या व्यक्तिदर्शक भावाचा बलवान कार्यश असेल तर त्या व्यक्तीसोबत पुनर्मिलन होते, अन्यथा नाही. सदर कुंडलीमध्ये लाभस्थान लाभाचा सब हा मंगळ आहे व मंगळ अष्टमात आहे. जरी मंगळाच्या नक्षत्री रवी असला तरी मंगळ हा अष्टम भावारंभी आहे. जेव्हा लाभेश अष्टमात असतो त्यावेळी जातकाची एकतर इच्छापूर्ती होत नाही किंवा होऊनही त्याचा फारसा उपयोग नसतो. जसे हरवलेली वस्तू सापडली तरी वस्तू वापरण्यायोग्य नसते वगैरे. या मंगळाचे चौपदरी कार्यशत्व पुढीलप्रमाणे: मंगळ अष्टम भावारंभी, मंगळाचा नक्षत्रस्वामी केतू, तो सहा पाच नऊचा कार्येश, मंगळाचा सब शनी व मंगळ शनीचा नक्षत्रस्वामी रवी. आता हे चौपदरी कार्यशत्व कसे काढावे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगोदर शिकलेले आहोत. येथे लाभाचा सब सासूदर्शक दशम भावाचा कार्येश नाही, उलट चतुर्थ या यशाच्या पायरीवर तो पंचम म्हणजे दशमाचे अष्टम स्थान याचा कार्येश, त्यामुळे व्यक्ती परत भेटणार नाही. आता कुंडलीचे दशमस्थान लग्न समजून लग्नाचा सब शुक्र त्याचे कार्यक्षेत्र पाहू. शुक्र दशमभावारंभी, शुक्रास नक्षत्रस्वामी शनी, तो अकरा चार पाच सहाचा कार्येश, कारण का गुरुची शनिवर दृष्टी. शुक्राचा सब परत शनीस आणि शनीचा नक्षत्रस्वामी रवी, तो आठव्या स्थानात म्हणजे दशमस्थान लग्न समजले तर हे कार्येश भाव निघतात. आपणास माहीत आहे की कुंडलीत दोन व सात ही मारकस्थाने होत. तूळ हे चर लग्न असल्याने अकरावे स्थान हे बाधक झाले व एक पाच नऊ हा त्रिकोण आयुष्यवर्धक असतो व सहा आठ बारा ही आयुष्यास घातक स्थाने असतात. सासू लग्नाचा सब शुक्र आयुष्य वाढवणाऱ्या एक पाच नऊ पैकी पाचचा फक्त गुरुच्या दृष्टीमुळे कार्येश, तर सहा व आठचा व मुख्य म्हणजे अकराचा या बाधक स्थानाचा बलवान कार्येश आणि यशाच्या पायरीवर मृत्युदर्शक आठ या भावाचा कार्येश, त्यामुळे ही कुंडली अल्पयोग दर्शवते. प्रश्नवेचे रुलिंग प्लॅनेट्स पहा. लग्न शनी, नक्षत्र राहू, राशी बुध, वार रविवार. हरवलेल्या व्यक्तिदर्शक लग्नाचा सब शुक्र रुलिंगमध्ये हजर नाही व मृत्यूचा कारक शनी प्रथम प्रतीचा करेश. प्रश्न कुंडलीत चंद्रग्रहणयुक्त, त्यामुळे ही व्यक्ती जिवंत नाही असेच उत्तर येते व ही म्हातारी व्यक्ती सरपणासाठी म्हणून शेताकडे गेल्यावर ओढ्यात पाय घसरून पडली व दिनांक एकोणीस सहा दोन हजार दहा शनिवारी मृतदेह मिळाला. आज येथेच थांबू. धन्यवाद.